पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते विशेष स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला.
सोलापूर शहरात विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात येत असून यात रस्त्यावरील अनधिकृत फेरीवाले बसणार नाहीत याची दक्षता घेणं, अनधिकृत खोके तसंच अतिक्रमण काढणं, रस्त्यावरील धूळ काढणं, विद्युत खांबावरील बोर्ड आणि स्टिकर्स काढणं, वाढलेलं गवत काढणं, रस्त्यावरील कचरा काढणं आणि झाडांच्या वाढलेल्या फांद्यांची छाटणी करणं आदी कामांचा समावेश आहे. दरम्यान या मोहिमेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्वतः मोहिमेच्या विविध ठिकाणी भेटी देऊन कामांची पाहणी केली आणि अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी पालिकेचे अधिकारी उपस्थित होते. दरम्यान डॉक्टर सचिन ओंबासे यांनी श्री सिद्धेश्वर मंदिर येथील पठाण बाबा दर्गा इथं सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. त्याचबरोबर सुंदरम नगर इथल्या जलतरण तलाव आणि आषाढी एकादशीनिमित्त गजानन महाराजांची पालखी ज्या ज्या ठिकाणी मुक्कामास राहणार आहेत त्या त्या ठिकाणची देखील त्यांनी योग्य त्या सूचना दिल्या.